नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अजिबातही तेलकट न होणारे, बाहेरून कुरकुरीत चविष्ट असे मटार पॅटीस करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला स्टफिंग करावं लागणार आहे. त्यासाठी स्टफिंगसाठी एक वाटण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे चार ते पाच आल्याचे तुकडे, चार लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे, पाव चमचा बडीशेप, पाव चमचा धने, दोन हिरव्या मिरच्या. इथे तुम्ही मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये वापरू शकता. थोडीशी कोथिंबीर घालून हे सर्व पदार्थ ओबडधोबड वाटून घेऊया. वाटण तयार करून झाल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी मटारचे दाणे घालून घेऊया. इथे आपल्याला कच्चेच मटार वापरायचे आहेत, शिजवून किंवा वाफवून घ्यायची अजिबातही गरज नाही. यामध्ये अजिबातही पाणी न वापरता मिक्सर चालू बंद करून दोन ते तीन वेळा हे दाणे ओबडधोबड वाटून घेतलेले आहेत. आता ही भाजी परतण्यासाठी इथे एक जाडबुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये दोन छोटे चमचे तेल घालून घेऊया. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये हे वाटण घालून घेऊया. एखाद मिनिट हे वाटण तेलामध्ये चांगलं परतून घेतल्यानंतर यामध्ये वाटून घेतलेले मटार घालून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. पाच ते सहा मिनिटांसाठी मध्यम आचेवरती आपल्याला ही भाजी छान परतून घ्यायची आहे. मटारचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला ही भाजी चांगली परतून घ्यायची आहे, तरच भाजी खमंग लागते. आता सर्वात शेवटी यामध्ये पाव चमचा धनेपूड, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा आमचूर पूड, अर्धा चमचा साखर घालून परत एकदा चांगलं परतून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली भाजी तयार झालेली आहे. आपल्याला कॉर्नफ्लोअरची स्लरी तयार करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी इथे एक चमचा कॉर्नफ्लोअर या वाटीमध्ये घालून घेऊया. त्यानंतर यामध्ये दोन चमचे पाणी घालून घेऊया. हे कॉर्नफ्लोअर या पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मटार पॅटीसाठी जी पारी लागणार आहे त्यासाठी इथे मी तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. ते बटाटे एका स्मॅशरच्या मदतीने असे स्मॅश करून घेऊया. पॅटीससाठी लागणारे बटाटे हे चांगले शिजलेले असले पाहिजेत, तरच पॅटीसाठी लागणारी पारी एकदम स्मूथ तयार होते. सर्व बटाटे चांगले स्मॅश करून झाल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. थोडेसे ब्रेड क्रम्स घालून घेऊया. चार ब्रेडच्या स्लाइस मिक्सरमधून थोड्याशा बारीक वाटून घेतलेले आहेत, तेच ब्रेड क्रम्स इथे मी वापरलेले आहेत. अंदाज घेत घेत यामध्ये ब्रेड क्रम्स वापरायचे आहेत. एक्स्ट्राच्या पाण्याचा इथे आपल्याला अजिबातही वापर करायचा नाही. बटाट्यामध्ये जेवढे ब्रेड क्रम्स मावतील तेवढेच इथे वापरायचे आहेत. आता जवळपास मटारचा सीझन संपत आलेलाच आहे, तर मटारचा सीझन संपायच्या आधी तरी हे मटारचे प्रॅक्टिस केलेच पाहिजेत. तर अशा प्रकारे इथे मी पारीसाठी लागणारा गोळा मळून घेतलेला आहे. लगेचच पॅटीस तयार करायला घेऊयात. हे पीठ भिजवायची वगैरे अजिबातही गरज नाही. त्यासाठी हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता यातील एक छोट्याशा आकाराचा गोळा तोडून घेऊया व त्याला एक वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता यामध्ये हे स्टफिंग घालून घेऊया. यामध्ये हे मटारचे सारण खूप जास्त घालायचे नाही व खूप कमीही घालायचे नाही. खूप जास्त सारण घातले तर मटार पॅटीस फाटू शकते. थोडंसं सारण भरल्यानंतर याचं तोंड चांगलं बंद करून कॉर्नफ्लोअरच्या स्लरीमध्ये चांगलं बुडवून ब्रेड क्रम्समध्ये चांगलं घोळवून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी सर्व मटार पॅटीस तयार करून घेतलेले आहेत.
पॅटीस तळण्यासाठी इथे तव्यामध्ये हलकंसं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये थोडेसे पॅटीस सोडून घेऊया. इथे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. खूप ले लो फ्लेमवरती पॅटीस तळायचे नाहीत, नाहीतर ते तेलकट होऊ शकतात. एखाद मिनिट गेल्यानंतरच पॅटीस उलटवून घेऊयात. तर हे मटार पॅटीस तुम्ही डीप फ्राय करण्याऐवजी शॅलो फ्राय केले तरीही चालेल. या पॅटीसमध्ये आपण बटाट्याचा वापर केलेला असल्यामुळे बटाट्याला स्वतःचीच एक खूप छान चव असते. तसेच आतमध्ये जे स्टफिंग तयार केलेलं आहे ते सुद्धा खमंग लागतं. त्यामुळेच हे पॅटीस चवीला अप्रतिम लागते. दोन्ही बाजूने पॅटीसला गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर तेलामधून काढून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी सर्व पॅटीस तळून घेतलेले आहेत. यातील एक पॅटीस मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मस्त असं इथे पॅटीस तयार झालेलं आहे. एकदम कुरकुरीत असं बनलेलं आहे. हे पॅटीस तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर, सॉसबरोबर किंवा अगदी तसंही खाल्लं तरीही छान लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच जाता जाता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.